नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त झणझणीत रस्सा भाजी करणार आहोत. तर ही रस्सा भाजी याला ओला राजमा किंवा घेवडा असेही म्हणतात. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. ओल्या घेवड्याची भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण इथे शेंगा घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीत शेंगा घ्यायच्या. तर याला ओला राजमा किंवा ओला घेवडा असेही म्हणतात. आता याला स्वच्छ धुवून शेंगा सोलून घ्यायचा आहे. तर इथे सोलून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय त्यातल्या बिया अशा असतात. तर हा राजमा तुम्ही कुकरला 2 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेऊ शकताय. आता मी इथे डायरेक्टच बनवणार आहे कारण तो ओला आहे म्हणून. आपण ही भाजी थोडीशी ग्रेव्ही बनवणार आहे. त्यासाठी वाटण बनवण्यासाठी लागणारे साहित्य घेतलेले आहे. सुके किसलेले खोबरे थोडंसं भाजून घेतलेलं आहे. टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कांदा पण थोडासा परतून घेतलेला आहे आणि टोमॅटो पण. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. अगदी 2 चमचे मी पाणी टाकून मिक्सरला याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. इकडे गॅसवरती फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर आपण याला फोडणी देणार आहे. 3 चमचे तेल टाकलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडल्यानंतर जिरे. आता यामध्ये मगाशी आपण वाटण बनवून घेतलेलं होतं ते टाकायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम छोटी करायची आणि व्यवस्थित 4 मिनिटं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आता छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आवडीनुसार लाल तिखट मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हळदी पावडर, धने जिरे पावडर, आता हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचं. आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे.
त्यानंतर यामध्ये ओला राजमा टाकायचा आहे. तो पण छान मिक्स करून घ्यायचा. तर या वाटणामध्ये ओला राजमा व्यवस्थित मिक्स करायचा आहे. इथे गॅसची फ्लेम एकदम छोटी आहे. जर तुम्ही इथे लगेच पाणी टाकलं तर हा राजमा लवकर शिजणार नाही, त्यामुळे आपण इथे 1-2 मिनिटं झाकून ठेवणार आहे. आता 2 मिनिट झाल्यानंतर त्याची थोडीशी अशी वाफ निघत आहे. त्याला परतून घ्यायचं 1-2 मिनिटं. त्यानंतर आपण इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे, कारण शिजायला थोडा वेळ लागतो आणि गरम पाण्यामुळे भाजीला चव पण छान येते आणि कलर पण छान येतो. तुम्हाला ही भाजी घट्ट किंवा ग्रेव्ही पाहिजे असेल त्या अंदाजाने तुम्ही यामध्ये पाणी मिक्स करू शकता. मी आणखीन थोडंसं पाणी घातलेलं आहे. चवीपुरते मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर झाकून ठेवायचं आहे. ही भाजी आता शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो, 7-8 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आता आपण झाकण उघडलेलं आहे, भाजी आपली शिजलेली आहे. आणि याला कलर पण छान आलेला आहे. कट केलेली कोथिंबीर ती पण छान मिक्स करून घ्यायचं. आता गॅस बंद करायचा आहे. आता ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. दिसायला नॉनव्हेजसारखी दिसते, पण व्हेजिटेरियन भाजी इथे तयार आहे. याची चवसुद्धा खूप छान लागते. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीत एकदा करून बघा. तुम्ही ही भाजी भातासोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकताय. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.